रेशन कार्ड संदर्भातील कामासाठी ऑनलाईन प्रणालीचा वापर करा, जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केले आवाहन. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये शाळा कॉलेज दाखल्यांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने तालुक्यातील शासकीय कार्यालयामध्ये गर्दी होते. त्यामुळे सर्व्हर स्लो होणे, प्रणाली काम न करणे अशा समस्या निर्माण होतात. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी रेशन कार्डशी संबंधित कामासाठी ऑनलाईन पद्धतीचा वापर करावा, असे आवाहन जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या वतीने करण्यात आले आहे. रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टीममध्ये पब्लिक लॉग इन सुविधा उपलब्ध असून नागरिक आपले आधार लिंक असलेले मोबाईल नंबर वापरून त्यात प्रवेश करू शकतात. या प्रणालीद्वारे पुढील कामे करता येऊ शकतात. रेशन कार्डचे नाव नोंदवणे, कमी करणे, दुबार रेशन कार्ड प्रिंट काढणे. ज्यांनी अद्याप आपला मोबाईल क्रमांक आधार कार्डशी लिंक केलेला नाही, त्यांनी लवकरात लवकर आधारसोबत मोबाईल लिंक करून घ्यावा, असेही प्रशासनाने कळविले आहे. नागरिकांनी ऑनलाईन सुविधा वापरल्यास कार्यालयीन गर्दी टळेल, वेळ आणि खर्च वाचेल, तसेच सेवा जलद मिळेल, असे आवाहन तहसीलदारांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.